मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो, विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण राज्यभरात चांगले चर्चेत आलेलं आहे आणि या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर आरोप केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड फरार होता, मात्र 22 दिवसानंतर वाल्मिक कराड पुण्याच्या CID कार्यालयात शरण आलाय. वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि या प्रकरणावरून विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक दावा केलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो, त्यामुळे या छोट्या आकाला वाचवा, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर करू नका. मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी याचा वापर आहे, तर तो पुरावा नष्ट होण्यासाठी असं होऊ शकतं, अशी मला विश्वसनीय उच्चपदस्थ अधिकाऱ्याने माहिती दिली आहे. यावरून काही होऊ शकतं अशी या प्रकरणात शक्यता व्यक्त होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेले. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये कॉटवर झोपल्याची माहिती नाही. ते कोणाचे लाड आहेत? ते वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी, त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय, यावर चौकशी झाली पाहिजे. मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.